नमस्कार, श्री स्वामी समर्थ. काल आपण 2026च्या पहिल्या दिवसाचा स्वामी संदेश पाहिला. आज 2 जानेवारी. नित्य स्वामी दर्शन या पवित्र ग्रंथामधून आज आपण एका अशा अवताराची कथा जाणून घेणार आहोत ज्यांनी दत्त संप्रदायाचा पाया रचला. ही कथा आहे श्रद्धेची, त्यागाची आणि स्वामींनी आपल्या भक्ताला दिलेल्या शब्दाची. चला तर मग जाणून घेऊया श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या जन्माचा तो अलौकिक सोहळा. ग्रंथात सांगितल्याप्रमाणे पिठापूर येथील श्री अपलराज आणि त्यांची पत्नी सुमती हे दत्तभक्त दाम्पत्य अत्री अनुसूयेसारखेच सात्विक होते. त्यांच्या नशिबी मोठे दुःख होते. त्यांची दोन मुले अंध आणि पंगू होती. एके दिवशी भर दुपारी साक्षात दत्तात्रय अतिथी रूपात त्यांच्या दारी आले आणि साद घातली, माते भिक्षा वाढ. त्या दिवशी सुमतीच्या घरी श्राद्ध होते, पण अतिथीचे तेज पाहून तिने सर्व नियम बाजूला सारून त्यांना भिक्षा घातली. प्रसन्न होऊन यतीने आशीर्वाद दिला, माते काय पाहिजे ते माग. तेव्हा सुमतीने अत्यंत कातर स्वरात विनंती केली, स्वामी, मला तुमच्यासारखाच एक तेजपुंज पुत्र हवा आहे. भक्ताची ती आर्तहाक ऐकून दत्तात्रयांनी शब्द दिला, माते, मीच तुझ्या पोटी जन्म घेईन. आणि याच आश्वासनापोटी जन्माला आलेले पहिले दत्तावतार म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभ. या कथेतून स्वामी आपल्याला एकच शिकवण देतात, परमेश्वर निर्गुण निराकार असला तरी भक्तांच्या रक्षणासाठी तो सगुण साकार रूप घेऊन नक्कीच येतो. गरज आहे ती फक्त सुमती मातेसारख्या अढळ श्रद्धेची. तुमच्याही आयुष्यातील दुःखाचे अंध आणि पंगू क्षण दूर करण्यासाठी स्वामी समर्थ आहेत. जर तुम्हाला आजची ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये श्रीपाद श्रीवल्लभ नक्की लिहा आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांना नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भिवू नका, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ.